करतो त्यांनी आपली कविता सादर करावी.
हा, आज तर आनंदाची गोष्ट अशी आहे की मला ज्यांनी कविता शिकवल्या ते दोन्ही राऊत आज एक स्टेजवरती आणि स्टेज खाली आमचे अरुण राऊत सर पुण्याचे स्टेज खाली, म्हणजे झेडपी शाळेमध्ये मला त्यांनी शिकवली आणि इथं एक अनंत दादांनी शिकवली. तर म्हणजे या या लोकांनीच कविता लिहायला सांगितलं की लिहावी कविता, कशावर लिहावी, की तमाशातल्या नर्तकीच्या चाळावर लिहावी कविता, तमाशातल्या नर्तकीच्या चाळावर, कीर्तनातल्या वारकऱ्याच्या टाळावर, वावरातल्या नांगराच्या फाळावर आणि बदलत जाणाऱ्या या काळावर, वावरातल्या नांगराच्या फाळावर, बदलत जाणाऱ्या या काळावर, विधवेच्या बिनकुंकाच्या भाळावर, प्रेयसीच्या ओठावरच्या तिळावर, विधवेच्या बिनकुंकाच्या भाळावर, प्रेयसीच्या ओठावरच्या तिळावर, कोकणातल्या हिरव्या रानमाळावर आणि विदर्भातल्या जहरी दुष्काळावर, कोकणातल्या हिरव्या रानमाळावर, विदर्भातल्या जहरी दुष्काळावर. आणि एखादी अशी लिहावी कविता, जीवनाचा सार जगण्याचा आधार व्हावी कविता, अन्यायाचा वार दांभिकतेवर प्रहार व्हावी कविता, शाहू फुलेंचा विचार छत्रपतींची तलवार व्हावी कविता, कधीतरी रसिकांच्या काळजाच्या आरपार व्हावी कविता, कधीतरी रसिकांच्या काळजाच्या आरपार व्हावी कविता. आणि एक छोटी कविता की जसं आता प्रेमाचा विषय केला आहे यांनी, तर आता हे प्रेमावर लिहू शकतात, पण माझं थोडंसं वेगळं जाते की म्हणजे पावसाच्या धारा अन झोंबणारा वारा असावा, आळोशाची गरज कशाला तुझ्या मिठीचा सहारा असावा. पण काय होते की मी कसं वेगळ्या लाईननं जातो की पावस की आठवणींना सखे आता तू उरात घे, आठवणींना सखे आता तू उरात घे, पावसाच्या या थेंबांना एका सुरात घे, अन नाहीच काही जमले तर एवढे कर, वाळत घातलेले कपडे पहिले घरात घे. म्हणून माया बजेट हुकते की तिच्यासाठी इतकं काही केलं होतं. एक छोटीशी कविता फक्त, की तिच्यासाठी इतकं काही केलं होतं, तिच्यासाठी इतकं काही केलं होतं, हातचं सोडून सगळं काही दिलं होतं. एक दिवस आली मग ती भेटायला, नातं म्हणे आपला आला आता तुटायला, इथून पुढे आता आपलं काही जमणार नाही, अन तुझी नाही झाले मन त्याच्यातही रमणार नाही. इथून पुढे आता आपलं काही जमणार नाही, तुझी नाही झाले मन त्याच्यातही रमणार नाही. मग माझ्या प्रेमाच्या पिंजऱ्यातून ती उडून गेली, संसाराच्या वाटेवरती तिच्या ती निघून गेली. आता भेटली होती खूप दिवसांनी, दिसत होती जणू शुक्राची चांदणी, अंगात तिच्या मोरपंखी साडी होती, आधीपेक्षा जरा आता जाडी होती. अंगात तिच्या मोरपंखी साडी होती, आधीपेक्षा जरा आता जाडी होती. कोण्या एके काळी काळी जिने माझं चोरलं होतं, हातावर जिचं नाव मी कोरलं होतं, पण आता पण आता कुणाच्या तरी नावाचं गळ्यात तिच्या डोरलं होतं, कमरेवरती धाकटन हात धरून थोरलं होतं, हात धरून थोरलं होतं. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. मित्रा, तुझ्या दुःखाची धमाल खरी आहे, तरी तू जगतो ही कमाल खरी आहे. तुझे अश्रूही मी ओंजळीत घेतले असते, पण काय करू माझा रुमाल घरी आहे. त्यामुळे तुझ्यासारखे प्रेमकवी आम्हाला अनेक कवितांना कवी संमेलनामध्ये भेटत असतात. एक प्रेमकवी भेटला, तो म्हणतो की तुझ्या प्रेमाची.